सकल धनगर समाजाचे मूर्तिजापूरात रास्ता रोको आंदोलन. अकोला राज्यभरातील धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गात समावेश करण्यात यावा या मागणीसाठी धनगर समाज पेटून उठलेला आहे. मूर्तिजापूर येथे समाजाच्या आंदोलनाला सुरुवात झाली असून याच मागणीसाठी मूर्तिजापूर येथील कारंजा राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाज रास्ता रोको आंदोलनात उतरले. समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाला राज्य शासनाकडून बगल दिली जात आहे. धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी एक ऑक्टोबर रोजी मूर्तिजापूर येथे कारंजा राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट सी वर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनात मूर्तिजापूर तालुक्यातील धनगर समाजातील शेकडो नागरिक रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. जोपर्यंत समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी यावेळी माध्यमाशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी श्याम वळसकर, Maharashtra News one, मूर्तिजापूर.
धनगर समाज मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आमचे धनगर समाजाचे दीपक भाऊ बोराळे यांच्या जालना येथे उपोषणाच्या मागणीच्या समर्थनार्थ सकल धनगर समाजाच्या वतीनं धनगर समाजाचे अनुसूचित जातीचे आरक्षण लागू करण्याच्या आणि अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. या रास्ता रोको आंदोलनाच्या आणि या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाची मागणी जी आहे ती शासनाने त्वरित मंजूर करावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणच्या शासनावर राहील. धन्यवाद.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.